हॅलो, नमस्कार शेतकरी बांधवांनो. चला तर आपण शेतामध्ये आलेलो आहे फेरफटका मारण्यासाठी. हे आपली फुले किमियाची वराटी. हे पहा तुम्ही, फुले किमिया. याच्यामध्ये काय झालेलं आहे, या साईडला आपण काय केलं, शाखेत जास्त प्रमाणात मारलेलं आहे आणि याला खत फेकलेलं होतं आपण डी ए पी. तर सोयाबीनला शक्यतो आता खुटवाचा टाईम आलेला आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, खुटवाला ताबुली नाहीतर कोणता बी जे थांबवायचं औषध ते घेऊ शकतो आपण. आता या पहा, याला पांढऱ्या मुळ्या किती किती मोठ्या प्रमाणात पांढरी मुळी आहे. सोयाबीनला तुम्ही विचार पण नाही करू शकत. या सोयाबीनला टोटल पांढऱ्या पांढऱ्यामुळे पांढऱ्यामुळे जास्त वाढल्या, फुटवे पण फुटन आणि फुटव्याची संख्या पण पहा तुम्ही कशी. बेस्ट बेस्ट क्वालिटी फुले किमिया, चांगली व्हरायटी. असा आपला प्लॉट बसलेला आहे फुले किमियाचा. आपण याच्यावर कल्टर आता घेणार आहे पाच पाच एम एल आणि त्याच्याबरोबर एक अळीनाशक फवारणी करून घेणार आहे आणि एक बुरशीनाशक, साधं सिंपल बुरशीनाशक घ्यायचं आणि थोडं जरा भारीमधलं बी अळीनाशक घेतलं चालेल. कशी वाटली आमची फुले किमिया के डी एस सातशे त्रेपन्न? हाईटला माझ्या टोंगळ्याच्या लेवलला आहे आमचा फुले किमियाचा प्लॉट.